नमस्कार, मी चित्रा सोनवणे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauliवर. येथे तुम्हाला मिळतील झटपट, पारंपरिक आणि खास स्वादिष्ट रेसिपीज, त्या पण अगदी सोप्या पद्धतीने. स्वादिष्ट पदार्थांची मज्जा घ्यायला सज्ज व्हा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भन्नाट रेसिपीने. तर आजची रेसिपी आहे मटकीपासून बनवलेली खिचडी. तर त्यासाठी लागणारे साहित्य: मटकी, मोड आलेली मटकी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची ही, म्हणजे तिचा उबटपणा निघून जातो. तांदूळ आहे, शेंगदाणे, कांदा, बटाटा, लवंग आहे 4-5, दालचिनी आहे, तमालपत्र आहे, हा काळा मसाला, हे लाल तिखट आणि रंग येण्यासाठी हळद. चला तर मग सुरुवात करूया आपण. तेल टाकूया. कुकर तापायला ठेवलंय आपण. हे बघा, तेल टाकलं. त्यात आपण तमालपत्र, लवंगा, दालचिनी परतून घेऊया. कांदा ॲड करणार आहोत आपण. मुलांनाही खूप आवडते ही खिचडी, कारण की खूप पौष्टिक आणि छान लागते. मीडियम मसाले वापरून आणि बनवलेली आहे ही.
कांदा परतलाय आपला, त्यात आपण बटाटे टाकू परतवायला. त्यात आपण आता शेंगदाणे टाकणार आहोत. लाल तिखट 1 चमचा. मीडियम बनवायची म्हणून कमी प्रमाणात मसाला टाकायचा. हे काळा मसाला 2 चमचे, हळद अर्धा चमचा. आता मटकीची उसळ, मोड आलेली मटकीची उसळ धुवून घेतलेली होती आपण, ती त्यात टाकायची परतवायला. परतून घ्यायचे चांगलं व्यवस्थित असं.
व्यवस्थित परतून झाले. त्यात आता आपण पाणी ॲड करणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकायचं. आता ह्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊया. उकळी यायला लागली आता. आता आपण त्यात तांदूळ धुतले होते ना, ते त्यात टाकून घेऊया. आणि हे हलवून घेऊया आपण व्यवस्थित असं, म्हणजे एकजीव होईल व्यवस्थित. चला आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ आणि 3 शिट्ट्या झाल्या की लगेच बंद करू गॅस. तर बघू शकता किती छान झाले हे मोड आलेली मटकीपासून खिचडी बनवली ती. आता त्यासोबत आपण हिरव्या मिरचीची चटणी बनवली होती, ठेचा, तो सर्व करायचा. खूप छान लागते ही कॉम्बिनेशन. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला Subscribe करायला विसरू नका.